नमस्कार. आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी आज जे माल आले त्या मालामध्ये खऱ्या अर्थानं जे लहान गुटीचे रेट हे प्रचंड कडाडलेले पाहायला भेटले, परंतु ज्या वरच्या राशी आहेत की जी लोकलला जो विक्री होते, मुंबई असेल, गोवा असेल किंवा पुणे असेल, जे स्टॉलवरती मॉलवरती जे माल विकले जात आहेत त्या मालांना काल छठ पूजेचा थोडासा असर बसला. छठ पूजा म्हणजे उत्तर भारतामध्ये, बिहारमध्ये तर प्रचंड अगदी मोठ्या प्रमाणात ही छठ पूजा केली जाते, परंतु स्टॉलवाला असेल, मॉलवाला असेल, बऱ्याचशा ठिकाणी खाणारा वर्ग असेल, हा काल आणि आज आज छठ पूजेला खरं तर वेळ देतो आणि त्याच्यामुळं वर्षा राशींचे थोडेसे रेट आणि त्याच्यातच काल परवा दोन दिवस पाऊस होतोय त्याचाही थोडासा परिणाम हा वरच्या राशीवरती झाला, परंतु वरच्या एक दोन राशीवरती, परंतु खालच्या राशी ह्या प्रचंड कडाडलेल्या आहेत. आणि आता बऱ्यापैकी हे रेट चांगले असताना आपली अपेक्षा आहे की अडीचशे गेला, तीनशे गेला, आज खरं तर एकशे वीस, बावीस, पंचवीस रुपये ते दोनशे तीस रुपये किलोपर्यंत माल गेला, परंतु दीडशे दीडशे पावणे दोनशे रुपयापर्यंत जास्त वरच्या राशीचे माल गेले. पण जनरली शंभर रुपयाच्या वर गोटी ही जास्त प्रमाणात शंभर ते सव्वाशे रुपयापासून स्टार्ट झालेली गोटी जास्त पाहायला भेटली. मला काल बरेचसे शेतकऱ्यांचे फोन आले की शेठ काय मंदी झाली का किंवा मंदी होणार आहे का? मी कालच सांगितलं होतं मंदी पंधरा डिसेंबर पर्यंत मला दिसत नाही. याचं कारण की बऱ्यापैकी आता हे पाऊस येईल, छटपूजा येतील, दिवाळी येतील, दिवाळीत खिसा मोकळा झालेला असेल, छटपूजेमध्ये व्यापारी त्यात अडकलेला असेल, हे सगळं निघून जाईल. परंतु खऱ्या अर्थानं पुढे जो खाणारा माल जो लागणार आहे हा माल प्रचंड कमी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये कोणतरी व्यापारी येतो आणि आपल्याला घाबरून जातो, घाबरून सोडतो की वेगवेगळ्या ठिकाणी माल वाढतील. परंतु मी आजही Rajasthan चा सर्वे करतोय, नोव्हेंबर एंडला काही मार्केट चालू होतील, परंतु डिसेंबर एंड पर्यंत मालाची आवक ही प्रचंड कमी असेल. बाजारभाव थोडेसे पडले तर ते कोणते पडतील किंवा कशामुळे पडतील, तर धुकं असेल किंवा थंडी असेल त्यावेळेस थोडासा उत्तर भारतामध्ये विक्रीला परिणाम होतो, अशा वेळेस थोडासा परिणाम आपल्याला नक्की जाणवेल. परंतु महाराष्ट्रातल्या मालाला हे डिमांड हे बाराही महिने राहतं, त्यामुळे जर कोण म्हणत असेल मंदी तर आज कुठेही मंदी मला पाहायला भेटत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या वेळेस आपण मार्केटला येत आहे त्यावेळेस आज सर्वाधिक आवक पुणे मार्केटमध्ये आपल्याकडे येऊन सुद्धा रेट समाधानकारक म्हणजे एकदम चांगले निघाले, परंतु वरच्या राशीला थोडेसे जरी रेट कमी जास्त दिसत असतील तरी पण खालच्या राशी उचलल्यामुळे ॲव्हरेज हे वाढलेलं पाहायला भेटतंय. शंभर, एकशे दहा, एकशे वीस रुपयांनी जागेवरती सौदे होत असताना ते शेतकरी थांबलेले आहेत, त्यांनी जागेवर दिला नाही. त्यांच्या गोट्या वीस, एकशे वीस, एकशे पंचवीस स्टार्ट होतात, वर दीडशे, पावणे दोनशे, म्हणजे वीस तीस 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 रुपये किलोचा फरक हा मार्केटमध्ये पाहायला भेटतोय. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आज खरडा माल जरी असेल तर तो सुद्धा चांगल्या रेटमध्ये जातोय आणि हलका माल अगदी डॅमेज असेल तर पंधरा वीस रुपये किलोपर्यंत सुद्धा जातोय, अशी परिस्थिती आहे. असे खरडे माल सुद्धा चाळीस पंचेचाळीस रुपये किलोने आज हे गेलेले आहेत, त्याच्यावरती साठ पासष्ट सत्तर रुपये हा माल उचलून गेला. डॅमेज असेल तर साधारणतः वीस रुपये किलोपर्यंत, अगदी पाणी गळते त्याचा वीस रुपये किलोपर्यंत माल जातोय. आणि खरं तर डाग डूग असेल ते आज अठ्ठेचाळीस पन्नास रुपये गोटी गेली. मीडियम माल असेल <clears throat> किंवा थोडासा कलर चांगला असेल तर ती शंभर रुपयाच्याच वर गोटी जाते आणि एकशे दहा, एकशे वीस, एकशे पंचवीस रुपयापर्यंत सुद्धा ते माल जात आहेत. आणि म्हणून शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की पावसाचं वातावरण आहे. आज काही मला पुण्यामध्ये, पुण्याच्या परिसरात धुक्याचं वातावरण दिसलं. खरं तर धुकं आलं की पाऊस उघडतो, परंतु शेवट हवामानाचा अंदाज तुम्हाला आम्हाला देता येत नाही. हवामान कधी बदल होतोय, परंतु त्यातही तुम्ही बागा राखून ठेवलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये आपण भयभीत झालेला आहात, तर त्याला एक आशेचा किरण, एक आधार हा युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत देत असतो. आणि दररोज शेतकऱ्यांना प्रत्येक दिवस हा जोपर्यंत माल बाजारपेठेत जात नाही तोपर्यंत काळजी असते, माल चोरीला जाऊ शकतात आणि अशा वातावरणामध्ये आपल्याला मार्केटपर्यंत यायचं म्हटलं तरी बाग सोडून आपण येऊ शकत नाही. आणि मग आपल्याला युट्यूब चॅनलच्या माध्यमातून सद्यस्थिती ही आपल्याला कुठेतरी फायद्याची ठरती. आणि म्हणून मी माझ्या सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की उत्तर महाराष्ट्रामध्ये तर माल खूप कमी झालेले आहेत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये माल आहेत, चांगले माल आहेत, त्यांचे चांगले पैसे बनतायत. मीडियम माल असेल, खरडा असेल, त्याचेही चांगले पैसे बनतायत. म्हणून इथून पुढचा काळ हा आपल्याला चांगला असताना घाबरून जाऊ नका. आणि जर आपल्याला अशी काय भीती वाटत असेल किंवा जागेवरती कोण मागत असेल चांगला असं वाटतंय तर एकदा मोकळे आणि सौदे करा. शेवट आपले पैसे बनवायचेत, मग ते कोणत्याही मार्केटला माल विका, जागेवरती विका किंवा पुण्यामध्ये आल्याच्या नंतर चार आडते अजून चार ठिकाणी माल विकतात त्यांच्याकडेही जा, माझ्याकडेही या. परंतु आज शेतकरी समाधानानं सांगतात की पुण्यामध्ये सुद्धा इतरांमध्ये आणि आपल्यामध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस रुपये किलोचा फरक पडतोय. खरंय, हे वीस वीस पंचवीस तीस रुपयाचा फरक ह्यासाठी पडतोय की ग्राहक वर्ग आज आपल्यापासून कुठे दुरावलेला नाहीये. शेतकरी वर्ग प्रचंड आज विश्वास ठेवून आपल्याकडे येतोय आणि त्यांचा पैसा बनतोय. आणि हा मधला काळ हा जो पावसाचा हा प्रचंड नुकसानीचा झाला, त्याला ओला दुष्काळ म्हणून गव्हर्नमेंटने, राज्य सरकारने त्याला डिक्लेअर केलं. परंतु आज खरं तर मदतीचा हात नुसता डिक्लेअर करून आज शेतकऱ्यांपर्यंत अजून पोहोचतोय नाही पोहोचतोय, तोच K D Choudhari उद्योग समूहाने ओला दुष्काळ या माध्यमातून झालेलं नुकसान पाहता पर कॅरेटला पंचवीस रुपये हा परतावा देण्याचं धोरण ठेवलं. आज एक महिना होतोय, आम्ही त्याला एक महिना झाला, जे माल शेतकरी माल येथील घेऊन त्यांना लगेच पंचवीस रुपये पर कॅरेटला परतावा देतोय. फक्त आठ एकच आहे की आपला आधार कार्ड आणि आपला खाते नंबर हा आमच्याकडे आला की त्याच दिवशी आम्ही पंचवीस रुपये हा कॅरेटचा परतावा देत असताना माझ्या शेतकरी वर्गाला खारीचा वाटा आमचा मदतीचा कुठं एक हात मदतीचा पोचतोय आणि त्यातूनही शेतकरी समाधान व्यक्त करतायत. आजपर्यंत आपण कोणत्याही मध्यस्थाला गाडीवाल्याला कमिशन दिलं नाही, पण माझ्या शेतकरी राजा दोन रुपये अलीकडे पलीकडे कोण भाडेवाला असेल तरी गाडी दुसरी बदलतो, परंतु आज पंचवीस पंचवीस रुपये ज्या वेळेस त्यांना फायदा होतोय तर दोन पाच रुपये आपण गाडीवाल्याला नक्की भाडं वाढून द्या, कारण दोन पाच रुपयाच्या कमिशनच्या लालची पायी इकडे तिकडे माल जात असेल तर आपण त्या गाडीवाल्याचं सुद्धा नुकसान करू नका आणि योग्य ठिकाणी या. आज पंचवीस तीस रुपये किलोची वाढ होत असताना गाडीवाला जर खुश असेल तर त्यालाही समाधान नक्कीच लाभेल. पण K D Choudhary म्हटलं की तुम्हाला गाडीवाला लवकर येणार नाही, कारण आपल्याकडे कमिशन भेटत नाही, हे मी सातत्यानं सांगतो. त्यामुळे माझ्यावरती विश्वास ठेवण्यापेक्षा एकदा मोकळं मार्केटला या, बाजाराची परिस्थिती पहा आणि मार्केटमधले रेट तपासून आपण योग्य तो निर्णय घ्या. हेच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्वच डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.